नमस्कार, लोकनजर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी श्रद्धा रॉबिन्सन. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही, 4 तारखेला मतमोजणी आहे, त्यानिमित्ताने सगळी तयारी इथं आज आमची झालेली आहे आणि अकोल्यामध्ये जे वातावरण आहे ते महाविकास आघाडीच्या निश्चित फेवरमध्ये आहे. म्हणजे Congress, Shivsena, राष्ट्रवादी Congress, प्रहार जनशक्ती पण इथं सोबत होती, आपवाले पण सोबत होते. निश्चित यावेळेस अकोल्यामध्ये इथं बदल घडणार आहे. काही लोकांनी एक्झिट पोलचा प्रश्न विचारला होता, पण ते काही फार असं हे असते असं नाही आहे, त्याच्यातही भरपूर बदल पडलेला आहे. अटल बिहारी वाजपेयी जेव्हा दुसऱ्यांदा इलेक्शन लढले त्यावेळेस माननीय प्रमोद महाजन यांनी म्हटलं होतं, त्यावेळेस त्यांनी फील गुड वेल गुड काय तो नारा दिला होता आणि त्यावेळेसही असं दाखवलं होतं की BJP ही एकदम फुल मेजॉरिटीने, पण तसं काही घडलं नाही त्यावेळेसही. तसंच जर पाहिलं तर कर्नाटक, तेलंगणामध्ये सुद्धा BJPने हे दिलं होतं एक्झिट पोलच्या वेळेस की BJP strongly निवडून येईल, तर तिथं सत्तेत Congress बसली. उलट मध्य प्रदेशमध्ये Congress येते असं एक्झिट पोलने दिलं आणि तिथं BJP आली. तर सर्वे बरेचदा चुकू शकतात, कारण की जे कोणी सर्वे करण्यासाठी येतात ते 18 लाखा 20 लाखामध्ये हार्डली 4-5 हजार लोकांना विचारतात. नेमकं एखाद्या वेळेस एखाद्या पर्टिक्युलर एरियामध्ये गेलं आणि त्या एरियामध्ये त्या मानसिकतेचे लोक असले तर तो सर्वे चुकतो पण कधी कधी. तर मला एक्झिट पोलवर सध्या तरी विश्वास नाही आहे. 4 तारीख काही फार जवळ नाही आहे आता, मला वाटते 48-72 तास उरले तर सगळे रिझल्ट्स बाहेरच येतील. तरी मला हे आहे, मी शाश्वत आहे की नुसतंच अकोला म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, देशव्यापी लेवलवर सुद्धा बदल घडणार आहे. आणि महाराष्ट्रात तर महाविकास आघाडीची सिच्युएशन खूपच चांगली आहे. माझ्या हिशोबाने तर 27, 28 वेळ पडल्यास 29, 30पर्यंत सुद्धा महाविकास आघाडीच्या सीट्स इथं महाराष्ट्रात येतील.